नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज आणि त्याच्यासोबत खाल्ली जाणारी लाल चटणी. पावसाला सुरुवात झाली की प्रत्येकालाच काहीतरी संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळेस चटपटीत खावेसे वाटते. मुलांच्याही पुष्कळ डिमांड्स असतात. तर आज आपण मुलांच्या आवडीचे असे व्हेज मोमोज बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी मोमोजच्या आतील सारण आणि चटणी बनवण्याचे साहित्य घेतलेले आहे. सुरुवातीला मोमोजसोबत खाल्ली जाणारी लाल चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी टोमॅटोज अशा प्रकारे कापून घेणार आहोत. कापलेले टोमॅटोज एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो बारीक कापून घेऊ. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या या पातेल्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर इथे मी चटणीला रंग येण्यासाठी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. साधारण पाच ते सहा बेडगी मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ यात घालणार आहोत. एक ते दीड पेला पाणी घालून हे मिश्रण गॅसवर शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण गॅसवर शिजेस्तोवर आपण भाज्या कापून घेऊ. हे मी दोन गाजर घेतलेले आहेत, तेही अशा प्रकारे किसणीने किसून घेणार आहे. त्यानंतर इथे मी एक कोबी घेतलेली आहे, त्यातला अर्धा भागच मी या मोमोजच्या सारणासाठी वापरणार आहे, तोही मी किसणीने किसून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला गाजर आणि कोबी किसणीने छान बारीक किसून झालेला आहे. त्यानंतर शिजवत ठेवलेले मिश्रण एकदा बघून घेऊ. टोमॅटोच्या वरची साल पूर्णपणे निघालेली आहे. आता आपले टोमॅटोज व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यानंतर इथे आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. त्यामध्ये एक ते दीड चमचा पाणी घालून अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेणार आहोत. ती आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे ट्रान्सपरंट मिश्रण बनवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांनंतर गॅस बंद करून मिश्रण थंड करून घेणार आहोत व थंड करून झाल्यानंतर ते मिक्सरला लावून घेणार आहोत. मिश्रण थंड होईपर्यंत आपण बाकीच्या उरलेल्या भाज्या कापून घेणार आहोत. इथे मी एक मीडियम साईजची शिमला मिरची घेतलेली आहे, त्याचेही अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेणार आहोत.
एक कांदा मी इथे घेतलेला आहे, तोही बारीक कापून घेणार आहोत. मोमोजचे सारण बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील घेऊ शकता. कापून घेतलेली कांदा आणि शिमला मिरची एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आलं आणि लसूण हेही किसणीवरती किसून घेणार आहोत. अर्धा इंच आले घेतलेले आहे व त्यानंतर इथे सात ते आठ लसूण पाकळ्याही किसणीवर किसून घेणार आहोत. आले लसूण किसून झाल्यावर ते साईडला ठेवून देऊ. त्यानंतर मोमोजवरचे आवरण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठही घेऊन हे मोमोज बनवू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ यात घालणार आहोत. मीठ घालून झाल्यावर हे अगदी थोड्या थोड्या पाण्याने पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे, त्यामुळे थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घेणार आहोत. त्यानंतर हाताला अर्धा चमचा तेल लावून हे पीठ पाच ते सात मिनिटे मळून घेणार आहोत. त्यामुळे आपले मोमोज सॉफ्ट बनवून तयार होतात. अशा प्रकारे पीठ मळून झाल्यानंतर ते झाकून ठेवणार आहोत व त्यानंतर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेणार आहोत. त्यानंतर कोबी आणि गाजर घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. त्यामुळे आपल्या भाज्यांना लवकर पाणी सुटेल. कोबी आणि गाजर दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. त्यानंतर कापून घेतलेला कांदा आणि शिमला मिरचीही परतवून घेणार आहोत. कांदा आणि शिमला मिरची यातले पाणी मुरवून घेणार आहोत. जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही ह्या भाज्यांमधले पाणी सुती कपड्यानेही पिळून घेऊ शकता. गॅसची फ्लेम हाय ठेवून ह्या भाज्यांमधले पाणी मुरवून घेणार आहोत. पाणी मुरवून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण घालणार आहोत व तेही दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. आता आपले मोमोजमध्ये भरले जाणारे सारण तयार झालेले आहे. तसेच चटणीचे मिश्रणही थंड झाले आहे, ते मिक्सरला लावून घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा साखर घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला छान लाल रंग आलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा पिझ्झा सिझलिंग घालणार आहोत. विनेगरऐवजी दोन चमचे लिंबाचा रस यात मी घातलेला आहे. त्यानंतर चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही मीठही ॲडजस्ट करून घेऊ शकता.
आता आपली मोमोजसोबत खाल्ली जाणारी शेजवान चटणी रेडी झालेली आहे, ती साईडला ठेवून देऊ. त्यानंतर मोमोजच्या वरचे कवर बनवून घेणार आहोत. झाकून ठेवलेले पीठ एक ते दोन वेळा मळून घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारे पोळी लाटून घेणार आहोत. डब्याचा वापर करून अशा प्रकारे पुऱ्या बनवून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही पुऱ्या कापून घेऊ शकता व त्याप्रमाणे मोमोज बनवून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजच्या पुऱ्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्याची थिकनेस मीडियमपेक्षा थोडी कमी आहे. त्यानंतर यामध्ये सारण भरून घेऊ व अशा प्रकारे मोमोज बनवून घेणार आहोत. सुरुवातीला ह्या पुऱ्यांच्या पाऱ्या एका साईडने मोदकासारख्या घड्या घालून घ्या व त्या दुसऱ्या साईडला जोडून घेणार आहोत. अशाच प्रकारे याच शेपचे मोमोज मी बनवलेले आहेत. जर तुम्हाला कुठला सोपा किंवा वेगळा शेप येत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही मोमोज बनवून घेऊ शकता. तयार करून झालेले मोमोज स्टीमरमध्ये किंवा चाळणीमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी चाळणीला तेल लावून घेऊ. अशा प्रकारे चाळणीवर मोमोज ठेवून झाल्यानंतर ते कढईमध्ये थोडे पाणी घालून पाण्यामध्ये एक स्टँड ठेवून व वरती चाळण ठेवून आपण हे मोमोज दहा ते पंधरा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. शिजताना त्यावर बटर किंवा तेल लावणार आहोत, त्यामुळे आप मोमोजला वरून छान शायनिंग येते, वरून छान दिसतात. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपले मोमोज छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. स्टीम केलेले मोमोजही खायला खूप छान लागतात, पण मुलांच्या आग्रहाखातर इथे मी हे मोमोज शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. चाळणीतून मोमोज एका प्लेटमध्ये काढून घेऊ व त्यानंतर बाकीचे उरलेले मोमोज स्टीम करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये हे मोमोज शॅलो फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे बाजू बदलून हे मोमोज शॅलो फ्राय करून घेणे. शॅलो फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे मोमोज फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय करून झालेले मोमोज प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर बाकीचे मोमोजही शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता आपली मोमोजसोबत खाल्ली जाणारी शेजवान चटणी आणि गरमागरम फ्राय मोमोज तयार झालेले आहेत. एक मोमोज तुम्हाला तोडून दाखवते.
आतून सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत असे मोमोज आपले बनवून तयार झालेले आहेत. चवीलाही आपले मोमोज आणि चटणी खूप छान झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच मी बनवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.